मध्ये रावेर असेल, लोकसभा, जळगाव लोकसभा मतदारसंघ असेल, बळजबरी कोणाच प्रचारले जावाना नाही. आपल्या तालुक्याच्या अध्यक्षाला, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या तालुक्याच्या प्रमुखाला, जिल्ह्यातल्या प्रमुखांना विश्वासात घेऊन त्याच्यानंतरच आपण सुद्धा पाऊल काढलं पाहिजे. नाही ते नुसतं बस कोराडा उडी राहिला त्याला महापत्यान मागे गाड्या पयाड होता असं करायला नाही. आपलं अस्तित्व आपण दाखवलं पाहिजे, आपली ताकद आपण दाखवली पाहिजे. ज्या पक्षाला उमेदवारी मिळेल त्याच्यापेक्षा जास्त काम करण्याची धमक आपल्यामध्ये असली पाहिजे आणि त्याच्याबरोबर आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला मान सन्मान सुद्धा हा तेवढाच मिळाला पाहिजे. त्याच्याशिवाय आपण काही इथला भुक्या बांधले लगे उठ दुधारी रस्तावर लगेच त्याच्या मागे पळायला लागलो असू, असं काही समजायचं काम नाही. म्हणून आपली समन्वय समिती तयार करून आपण येणाऱ्या काळामध्ये काम करू. जितकं शक्य असेल तितकं आपण आपल्या जिल्ह्याला उपयोग करण्याचा प्रयत्न करू, एवढीच आशा आपल्याकडनं करतो. ज्यांचा ज्यांचा या ठिकाणी प्रवेश होणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.